Welcome back to my channel. <laughs> आज आपला काय व्लॉग नसणार आहे, कारण व्लॉग एडिटिंगसाठी मला टाईमच भेटला नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला, परवा अष्टमीसाठी मी काजू राईस बनवला होता, तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. असला भन्नाट लागतोय ना आणि त्याचे एवढे छान फ्लेवर येत आहेत की मी तुम्हाला सांगूच शकत नाही, एवढा मस्त बनतोय. तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, कारण फक्त 3 ते 4 इन्ग्रेडियंट्स मी इथं वापरणार आहे, तुम्हाला समजेलच. तर इथं बघा, मी अशी कढई आपली छान मस्त कडक तापू दिलेली आहे. त्याच्यामध्ये एक 4 ते 5 चमचे मी इथं तूप घालून घेतलेले आहे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये मी हे काजू घालते. एक बाऊल साधारण मी काजू घेतलेले आहेत इथं, कमी जास्त क्वांटिटी तुम्ही करू शकताय. आणि जर तुम्हाला हवं असेल तर काजू तुम्ही असे पूर्ण अख्खा काजू असा ठेवू शकताय, पण पीसमध्ये केलं की कसं सगळ्या राईसमध्ये पूर्ण असा व्यवस्थित मिक्स होतो ना, आणि मेन महत्त्वाचं सगळ्यांच्या हिश्शाला येतो खाताना. <laughs> तर इथं बघा, आता काजू आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा मस्त तुपात भाजून घ्यायचा आहे. तसं तर काजू ऑलरेडी भाजलेलाच असतो, त्याच्यामुळे जास्त लाल होऊ द्यायचा नाही, कारण परत त्याची चव बिघडते, लगेच करपला जातो. तर इथं बघा, मी लो फ्लेमवरती एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असा छान मस्त तुपात भाजून घेतला. आणि इथं आता तुम्ही बघू शकता मी आणखीन थोडंसं तूप इथं ॲड केलेलं आहे बघा. तर आता ह्याच्यामध्ये मी घालते एक मोठा चमचा जिरे, आणि जिरे असे थोडेसे फुलू द्यायचे, कारण तुपात कसं तेला एवढं जास्त कडकडीत होत नसतं ना, फोडणी लगेच टाकलेली त्याच्यामुळे. आणि इथं मी घालते थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी हिंग घातलेली आहे बघा. कढीपत्ता थोडासा तर तडतडायला लागलेला आहे, छान असा तडतडला की नाही मग आपण ह्याच्यामध्ये जो आपण राईस वापरणार आहे तो घालणार आहे. तर तांदूळ मी इथं बिर्याणीचा होता माझ्याकडे तर तोच घेतला. एक अर्धा तास मी भिजत ठेवला होता तांदूळ, म्हटलं परत पटकन शिजतो ना आणि एकदम असा सुटसुटीत आणि लांबसडक बनतो. तर इथं बघा, आता मी तांदूळ इथं काढून घेतलेला आहे कढईमध्ये आणि आता ह्याला छान मस्त 1-2 मिनिट असा हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे, कारण तुपात असा मस्त भाजतो ना मग त्याचा असा घमघमाट सुटतो सगळा. आणि एवढा घमघमाट असा सुटतोय घरात की नक्की काय बनवलं ह्याचा कोणी अंदाजच नाही लावू शकत. आणि इथं बघा, आता मी घालतोय चवीपुरतं मीठ, नमक <laughs> आणि आता ह्यालाही छान मस्त अजून मी असंच परतून घेते. असंच हलवत राहायचं. थोडंसं तांदूळ एकदम छान असे भाजले की नाही मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पण इथं आता मी घालून घेते काजू. हे बघा, काजू आता हे जे ताट आहे त्याला सगळं तूप लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी ताटात पाणी ओतून घेतलं. ते ताट अगोदर मी ताटातलं पाणी ओतणार ह्याच्यामध्ये आणि मग परत बाकीचं पाणी ॲड करणार आहे. तर इथं बघा, आता काजूसुद्धा घातल्यानंतर मी एखादा मिनिट असं छान याला परतून घेतलेलं आहे बघा.
दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित? हां, खूप घाई गडबडीमध्ये मी त्याच दिवशी तरी रेसिपी शूट केली होती. म्हटलं चला कधीतरी कामाला येईल मला तुमच्यासोबत शेअर करायला. <laughs> आणि आता इथं बघू शकताय मी इथं आता पाणी घालून घेते ह्याच्यामध्ये. पाणी आता साधारण आपल्याला किती ॲड करायचं आहे, तर तांदूळ ऑलरेडी आपला भिजलेला असतो, त्याच्यामुळे जास्त काय पाणी लागत नाही. तरी तुम्हाला सांगू का, तांदळाच्या वरती एक अंदाजे अर्ध कांड एवढंच मी इथं पाणी घातलेलं आहे बघा. एक कांड्याला थोडंसं कमीच पडतं. आता तांदूळ आणि तुम्हाला क्वांटिटी त्याची दिसतच असेल. आणि एकदम आता काय करायचं, ह्याला मस्त असा थोडासा हलवून घेते. छान उकळी यायला लागली की नाही मग त्याच्यावरती झाकण बंद करून मी लो फ्लेमवरती ठेवते एक 5 ते 7 मिनटासाठी. आणि बघा लगेच आपला राईस शिजतोय एवढा मस्त की काही मी तुम्हाला सांगूच शकत नाही, एक्सप्लेनच नाही करू शकत आहे. हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, बारीकवरती ठेवला होता, बारीक फ्लेमवरती, तर किती मस्त आणि एकदम असा मोठा आणि सुटसुटीत झाला की नाही. तर आता ह्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, काजूचा फ्लेवर, हिंग, कढीपत्ता आणि तूप ह्याचं जे कॉम्बिनेशन असतं ना, आ हा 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 एकदम जबरदस्त. म्हणजे ना ह्याच्यासोबत तुम्हाला दुसरी भाजीच नाही लागणार आहे खायला, नुसता तुम्ही राईस कितीही खाऊ शकताय, एवढं मस्त लागतोय हा राईस. तर बघा किती सुटसुटीत झालेला आहे, दिसतोय ना तुम्हाला व्यवस्थित बघा. तर तुम्ही असं नक्की बनवून ट्राय करा. आता तर इतका सगळा घरभर माझ्या घमघमाट सुटलेला आहे. <laughs> मला तर फार आवडतो, घरात सगळे पण आवडीनं खूप खातात. बघा किती मस्त झालाय सुटसुटीत, है ना. बघा जवळून सुटलं का तोंडाला पाणी? <laughs> तर या पद्धतीने असं नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.